छत्रपती शिवरायांच्या सन्मानासाठी पुण्यात रास्ता रोको करण्यात आलेला आहे. पुणे बंगळुरू महामार्गावर आंदोलन करण्यात आलेलं आहे. छत्रपतींच्या सन्मानासाठी पुण्यात रास्ता रोकोचं आयोजन करण्यात आलं. पुणे बेंगलोर महामार्ग नवले ब्रिज एंट्री पॉइंट येथे रास्ता रोको करण्यात येणार आहे. तर पोलिसांनी परवानगी नाकारली तरी देखील आंदोलक आपल्या आंदोलनावर ठाम आहेत. विटंबनाच्या घटना करणाऱ्या समाजद्रोही व्यक्तींना प्रशासनाने 10 वर्षाच्या सक्षम कारावासाची शिक्षा करणारा कठोर कायदा लागू करा अशी मागणी आता करण्यात येते आहे. छत्रपती शिवरायांच्या सन्मानासाठी पुण्यात रास्ता रोको करण्यात येतोय. पुणे बंगळुरू महामार्गावर हे आंदोलन सध्या सुरू आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, छत्रपती शिवरायांच्या सन्मानासाठी पुण्यात रास्ता रोको करण्यात येतोय. आता पुणे बंगळुरू महामार्गावर आंदोलन करण्यात येत आहे. या आंदोलनावर आता हे आंदोलक ठाम आहेत. काय आता भूमिका आहे आंदोलकांची?
अगदी बरोबर आहे प्रज्ञा. आता मी उभा आहे तो PuneBangaloreHighway आहे, महामार्ग आहे आणि तो पूर्णपणे ठप्प जो आहे तो या आंदोलकांनी केलेला पाहायला मिळतोय. मोठ्या संख्येने जे आहेत ते सगळे आंदोलक रस्त्यावरती उतरून जे आहेत ते आता घोषणाबाजी करतायत आणि दोन्ही बाजूला जो रस्ता पुण्याकडे येतो आणि एक रस्ता साताऱ्याकडे जातो, तर दोन्ही रस्ते जे आहेत ते आता या आंदोलकांनी जे आहेत ते पूर्णपणे जाम केलेले पाहायला मिळत आहेत. अगदी 2-2 3-3 किलोमीटरच्या रांगा ज्या आहेत त्या वाहनांच्या या सगळ्या आंदोलकांच्या आंदोलनामुळे आता झालेल्या पाहायला मिळत आहेत. मोठ्या संख्येने जे आहेत ते कार्यकर्ते या ठिकाणी देखील खाली जे आहे ते ठिय्या मांडून बसलेले पाहायला मिळत आहेत आणि या सगळ्या आंदोलनामध्ये पोलिसांची देखील मोठी संख्या जी आहे ती पाहायला मिळते.
जी
पोलिसांनी कुठलाही गैरप्रकार जो आहे तो होऊ नये म्हणून सगळी काळजी जी आहे ती घेतली जाते. मोठ्या संख्येने पोलिसांचा फौजफाटा देखील आपल्याला पाहायला मिळतो.
जी
हे सगळे आंदोलक या ठिकाणी जमलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि या आंदोलकांच्या वतीने ज्या पद्धतीने पुण्यातील ससाणे नगरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना झालेली होती त्याबाबत कायदा नाही, ते कायदा व्हावा अशी या सगळ्या आंदोलकांची मागणी आहे. आंदोलन करताय नेमकी काय भूमिका आहे, रास्ता रोको करण्याची वेळ आली?
ऑब्व्हियसली आलीच पाहिजे, कारण ChhatrapatiShivajiMaharaj हे फक्त महाराष्ट्राचं नसून तर संपूर्ण हिंदुस्थानाचा आराध्य दैवत आहे. छत्रपती शिवाजी महाराज होते म्हणून आज आमचे आई वडील सुद्धा होते, हे कुणी विसरता कामा नये. आणि ज्या जिहादी प्रवृत्तीने हे कार्य केलेले अतिशय निंदनास्पद कार्य आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजच नाही तर असंख्य असे जे महापुरुष आहेत ज्यांनी देशासाठी किंवा राज्यासाठी किंवा जनतेसाठी ज्या काही गोष्टी केलेल्या, जे बलिदान दिलेले, अशा महापुरुषांच्या ज्या वेळोवेळी विटंबना केल्या जातात या सर्व गोष्टीच्या विरुद्ध आज आम्ही हा रास्ता रोको केलेला आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे कमीत कमी 10 वर्षाचा चुकीची कृत्य करणारी जी लोक आहेत, जिहादी प्रवृत्ती असो किंवा जे समाजकंटक असो, यांना कमीत कमी 10 वर्षाची कठोर शिक्षा व्हायला पाहिजे अशी आमची भूमिका.
10 वर्षाची शिक्षा झाली पाहिजे. तर हा कायदा अद्याप नाहीये आणि कायदा व्हावा अशी मागणी. आपण जर पाहिलं तर दोन्ही बाजूला मोठ्या संख्येने जे आहेत ते हे सगळे कार्यकर्ते बसलेले पाहायला मिळतात. या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणामध्ये जे कार्यकर्ते आहेत त्यांनी ठिय्या मांडलेला आहे आणि त्यांच्या वतीने देखील मोठ्या पद्धतीने जो आहे तो जनाक्रोश केला जातोय.
जी जी
परंतु या सगळ्यामध्ये जे आहे ते पोलिसांची मोठी भूमिका आहे आणि त्यामुळे पोलिसांचा देखील संपूर्ण मोठा फौजफाटा जो आहे तो या सगळ्या आंदोलनाच्या स्थळी सध्या पाहायला मिळतो.
जी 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 रोहन, तुम्ही म्हणाल्याप्रमाणे या आंदोलनाला खरं तर पोलिसांची परवानगी नव्हती तरी हे आंदोलन करण्यात येते, पण तरीही दुसरीकडे आपण पाहतोय की महामार्गावर आता वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या पाहायला मिळत आहेत.
त्यामुळे हे आंदोलक नेमकी काय, निश्चितच खरं तर पोलिसांची परवानगी या आंदोलनासाठी मागितलेली होती. पोलिसांचा बंदोबस्त देखील सध्याच्या घडीला जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये तैनात सध्या केलेला आहे. जर मी त्या पाठीमागे दाखवलं तर आपल्याला कळेल की जो सातारावरून रस्ता आहे तो हा नवलेचा एंट्री पॉईंट आहे आणि हा पूर्णपणे जो आहे तो चक्का जाम झालेला पाहायला मिळतो. अगदी 2-2.5-2.5 किलोमीटर पर्यंत आता जे आहे ते या सगळ्या वाहनांच्या रांगा.
काही तांत्रिक अडचणींमुळे रोहन यांचा संपर्क तुटलेला आहे. छत्रपती शिवरायांच्या सन्मानासाठी पुण्यात रास्ता रोको करण्यात येतोय. पुणे बंगळुरू महामार्गावर हे आंदोलन करण्यात येत आहे. या आंदोलनाला पोलिसांची परवानगी नसतानाही आंदोलक आपल्या भूमिकेवर, आपल्या आंदोलनावर ठाम असल्याचं पाहावयास मिळालंय.